जालना जिल्ह्यातील भोकरदन बस स्थानकावर घडलेली ही घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरून टाकणारी आहे. एका साठ वर्षीय वयोवृद्ध नागरिकाला केवळ संशयाच्या भरावर सुरक्षा रक्षकाने इतक्या निर्दयपणे मारहाण केली आहे की त्या वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी सुरक्षा रक्षकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. भोकरदन पोलीस ठाण्यासमोर शेकडो नागरिकांची गर्दी झाली असून पोलिसांनी घटनास्थळी मोठा फौजफाटा तैनात केला आहे.
भोकरदन शहरातील बस स्थानक परिसरात मंगळवारी दुपारच्या सुमारास धक्कादायक प्रकार घडला. मृत व्यक्तीचे नाव मजीद खां अनवर खां, वय वर्ष साठ वर्षे, राहणार कठोरा बाजार, तालुका भोकरदन असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार मजीद खां अनवर खां हे भोकरदन शहर बँकेचे काही कामकाज पूर्ण करून बस स्थानकावर परत जाण्यासाठी आले होते. त्याचवेळी बस स्थानकावर तैनात असलेला कंत्राटी सुरक्षा रक्षक सुरेश गणपत वनारसे, राहणार फतेपूर, तालुका भोकरदन याने वृद्धावर संशय घेतला. कुठलाही विचार न करता सुरक्षा रक्षकाने वृद्धाला धक्का देत खाली पाडले आणि हातात असलेल्या दांडक्याने निर्दयपणे मारहाण केली. या घटनेत वृद्ध गंभीर जखमी झाले. घटनेचे साक्षीदार असलेल्या प्रवाशांनी आणि तरुणांनी तात्काळ हस्तक्षेप करून वृद्धाला वाचविले आणि त्यांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्याचा सल्ला दिला. मात्र उपचारासाठी जात असतानाच रस्त्यातच त्या वृद्धाचा मृत्यू झाला. ही बाब समजताच परिसरात संतापाची लाट उसळली. भोकरदन पोलीस ठाण्याबाहेर शेकडो नागरिकांनी गर्दी केली आणि संबंधित सुरक्षा रक्षकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. आरोपी सुरक्षा रक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ही घटना पुन्हा एकदा प्रशासनावर आणि खासगी सुरक्षा रक्षकांच्या जबाबदारीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. शहरातील नागरिकांमध्ये या घटनेमुळे संताप व्यक्त केला जात आहे.